नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यात पुढील चोवीस तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे. आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात चोवीस तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये बी येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. सांगली जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. रायगड जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे मुंबईच्या भागामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. ठाणे जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला ठाणे जिल्ह्यामध्ये. पालघर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासामध्ये. तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. गोंदिया जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये. तसेच गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल् गोंदिया जिल्ह्यामध्ये. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. तसे वर्धा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. यवतमाळ जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे अमरावतीच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अमरावतीच्या भागामध्ये. अकोला जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अकोला जिल्ह्यामध्ये. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. हिंगोली जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये. तसेच जालना जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. धुळे जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये.
छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. बीड जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. सोलापूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे पंढरपूर तालुक्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. लातूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. परभणी जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.